नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर या साहित्यावरून, या रेसिपीवरून तुम्हाला समजलं असेल आजची रेसिपी कोणती आहे. तर मी आज मागच्या दोन चार दिवसामध्ये केली होती कोकण सुप्रसिद्ध सोलकढी. तर आज मी मालवणी बनवणार आहे आणि ती का आता दोन्ही तुम्हाला त्याचे कारण सांगते मी, की मी त्याच्यामध्ये कलर येण्यासाठी बीट वापरलं होतं. तर मला अशी कमेंट आली होती की कोकणी ह्याच्यामध्ये बीट वापरत नाही आहेत, तर मी कलरसाठी वापरली होती. तर आज मी इथे विदाऊट बीटची सोलकढी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, मी इथे कोकम घेतलेला आहे. तर तुम्हाला कोकमचं पण प्रमाण सांगणार आहे आणि आपलं नारळाच्या ह्याचं पण तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता आपण इथे सुरुवात करूया. मी इथे दोन नारळ घेतलेले आहेत. असं ओला नारळाचा वापर करायचा आहे आपल्याला, नैसर्गिकरित्या दूध बनवायचं आहे. असं मस्त स्वच्छ फोडून धुवून असं मी खोबरं करून घेतलेलं आहे. आपल्याला आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दोन्ही नारळाचं खोबरं आहे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. मी इथे लसूण त्यामध्ये जास्त वापरला होता, आता इथे कमी वापरला आहे. मिरचीसुद्धा एकच टाकलेली आहे, तुम्ही जास्त कमी वापरू शकता. थोडंसं जिरे घातलेले आहेत आणि एक चमच्याभर साखर घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे आणि पाण्याचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. तिथे मी दोन लिटर पाण्याचा वापर केला होता. आता बघू आपल्याला किती रे पाणी जाते. ला शेवटना मी तुम्हाला सांगेलच पाणी किती लागणार आहे किंवा लागलं मला ते. अशा पद्धतीने बघा, सगळ्याला आपल्याला दूध असं नारळाचं दूध काढून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताच्या साहाय्याने सुद्धा काढू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करू शकता तुम्ही. जोपर्यंत आपल्याला जास्त दूध काढायचं आहे अजून दोन ते तीन वेळा आपल्याला हे फिरवून घ्यावं लागेल. तुम्ही जास्तीचं फिरवू शकता. पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे बघा, सगळं असं घ्यायचं आहे आणि दाबायचं आहे. जर तुम्हाला चमच्याने जमत नसेल तर हाताने सुद्धा तुम्ही हे करू शकता असं पद्धतीने. बघा आता दूध निघालेलं आहे. आणखीन एकदा ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे आणि मस्त फिरवून घेऊन काढायचं आहे.
आता आपण याला हाताने घेऊया, त्याच्यामुळे ते काय होईल व्यवस्थित सगळं निघून जाईल. आणि ते बघा मस्त असं हे होणार आहे. म्हणजे तुम्ही आता कलरसाठी म्हणाल तर आता ह्या कोकमचाच कलर आहे. जर जुने कोकम असतील तर जास्त कलर येणार नाही. इथे मी दोन नारळ घेतलेले आहेत, त्याच्यामुळे वीस ते पंचवीस इथे कोकम भिजत ठेवले होते. जर तुम्ही एक नारळ घेत असाल तर दहा ते बारा कोकम तुम्ही भिजत घालू शकता. आणि ऑलरेडी कोकमलाच कलर आहे, त्याच्यामुळे बीट वगैरे मी काही घालणार नाही आहे. आणि जे कोकण प्रसिद्ध मी कढी बनव बनवली होती त्यावेळेस मी बीट घातलं होतं, तर मला अशी कमेंट पण आली होती की बीट कशासाठी वापरतात, तर कलरसाठी बीट वापरतात. तुम्हाला ह्यातही की बीट वापरायचं असेल तर तुम्ही अर्ध बीट वापरू शकता किंवा जास्त कलर हवा असेल तर जास्त. तर ऑलरेडी ह्याला कलर आहे, त्याच्यामुळे मी विदाऊट बीटचीच कढी करणार आहे ही, तुम्ही बघू पण शकता. तर आपल्याला अशा पद्धतीने हाताने असं गाळणीच्या साहाय्याने घ्यायचं आहे. आता इथे बघा कलर तर येतोय. आता आपण जे सगळं मस्त ढवळलं ना की मग तुम्हाला दिसेल, बघू शकता तुम्ही मस्त ढवळल्यावर वरून मस्त अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली विदाऊट बीट वापरता मस्त कलरसुद्धा अगदी तसाच आलेला आहे. आणि विदाऊट बीटचा वापर न करता फक्त आपण कोकम वापरलेला आहे. आणि इथे तुम्ही मस्त कलरसुद्धा आलेला आहे. अशी दहा ते पंधरा लोक आराममध्ये पिऊ शकतील. तर गाईज हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. आणि चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. ह्या उन्हाळ्यात एवढा थंडगार पदार्थ असं तुम्हाला बर्फ नसेल आवडत तर तुम्ही थंड पाण्याचा वापर करू शकता. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.